नमस्कार, Love For Cooking चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे कोळंबी मसाला. या रेसिपीमध्ये जास्त मसाले किंवा जास्त साहित्याचा वापर केलेला नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आपण ही कोळंबी बनवणार आहोत. चला तर मग बघूया आपल्याला आजच्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागणार आहे. हिरवं वाटण, 300 ग्रॅम कोळंबी, चिंचेचा कोळ, 2 टोमॅटो, हळद, घरगुती लाल मसाला आणि मीठ. सर्वप्रथम कढईत 4 चमचे तेल चांगले गरम झाल्यावर त्यात हिरवं वाटण घालून चांगलं परतवून घ्यायचं. हिरव्या वाटणासाठी लागणाऱ्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. इथे मी कोथिंबीर आणि लसूणचा जास्त वापर केलेला आहे, कारण आपण कांदा किंवा खोबऱ्याचा वापर करणार नाही आहोत. आपल्याला ह्या वाटणातच चांगले थपथपीत ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. आता वाटण चांगलं परतून झाल्यावर आपल्याला यात हळद, मसाला आणि टोमॅटो घालून चांगलं 2 मिनिटे तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. आता आपण यात कोळंबी, चिंचेचा कोळ घालून चांगला परतवून घेऊया. तुम्ही चिंचेच्या कोळऐवजी कोकम किंवा कोकम आगळ वापरू शकता. आता चवीनुसार मीठ घालून परत एकदा सर्व एकजीव करून घेऊया. आता बघू शकता कोळंबी चांगली परतून झालेली आहे. यात आता 2 कप पाणी आणि वरून कोथिंबीर घालून घेऊया. आता झाकण ठेवून मंद गॅसवर 15 मिनिटं कोळंबी शिजवून घेऊया. 15 मिनिटे झालेली आहेत. बघू शकता एवढी थपथपीत कोळंबी झाली पाहिजे. ही कोळंबी चपाती किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. ही कोळंबी नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.